नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बिरदेव डोनेची आपण थोडीशी स्टोरी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेतलेली आहे. तर तो I P S झालेला आहे ते आपण सोशल मीडियावरती पाहतच आहोत आणि सोशल मीडियावरती फक्त एकच दाखवलं जाते की बिरदेव डोने हा मेंढ्या चारत होता आणि तेथे त्याला त्याच्या मित्राचा कॉल आला की भावा तू पाचशे एक्कावन्नाव्या नंबरवरती रँकवरती आलेला आहे आणि त्याचा तो आनंद आहे तो देखील दाखवण्यात आलेला आहे, त्याचा सत्कारही दाखवण्यात आला. परंतु यामागचं सत्य काय आहे, तो जे I P S आज बनलेला आहे तर त्यामागचं नेमकी सत्य काय आहे, त्याची लव्ह स्टोरी जी आहे तर ती नेमकी कोणती आहे हेच आपण हे सोशल मीडियावरती दाखवण्यात येत नाही आहे किंवा दाखवलं जात नाही आहे, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर जे बिरदेव डोने आहे तर त्याचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे की त्याने आज स्वतः एक अधिकारी म्हणजे ज्याची फॅमिली बॅकग्राऊंड जर पाहिलं तर त्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून तो आज एक I P S अधिकारी झालेला आहे. त्यामुळे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि असे खूप कमी मुलं असतात की ते जिद्दीने पुढे जातात आणि जिद्द धरतात, जिद्दीने पुढे जातात. आपल्या आईवडिलांना जो काही तो आनंदाचा क्षण त्याने दिलेला आहे तर त्याचं क खरोखर करावं तेवढं कौतुक थोडेच आहे. परंतु मित्रांनो, आता हा जो काय I P S झालेला आहे तर यामागचं खरं मीडिया सोशल मीडियाने मेंढ्या चारत होता तेही दाखवलेलं आहे, तो मेंढपाळ आहे तेही, मेंढपाळाचा मुलगा आहे तेही दाखवलं, परंतु त्याने I P S बनण्यासाठी किती कष्ट केले, किती जिद्द केली ते मात्र दाखवलेलं नाही आहे. परंतु बिरदेव डोनेने एका सोश सोशल मीडियावरती एका मुलाखतीमध्ये स स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी मेंढ्यांकडे जात नव्हतो, म्हणजे बऱ्याच दिवसांपासून मी मेंढ्या फक्त मेंढ्या चारत नव्हतो, तर माझा फक्त आणि फक्त अभ्यास चालू होता आणि मी माझं कॉन जे काही कॉन्ट्रॅक्शन आहे ते सर्वच्या सर्व कॉन्ट्रॅक्शन हे अभ्यासावरती दिलेलं होतं. आणि त्याने जे काही म्हणजे क्लास केले तर त्या क्लाससाठी सुद्धा दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च केलेले आहेत I P S बनण्यासाठी. कारण हा जो काही I P S झालेला आहे तर त्याने दिल्लीमध्ये I P S बनण्यासाठी जे क्लासेस असतात ते क्लासेस जॉईन केले होते, यासाठी दोन ते अडीच लाखांपर्यंतची फीसुद्धा त्यांनी भरलेली आहे. आणि त्याचं एकच वाक्य होतं, एकच वाक्य आहे ते म्हणजे आपण गेलेली वेळ पुन्हा येणार नाही, परंतु गेलेला पैसा आपण पुन्हा कमवू शकतो. आणि हेच वाक्य त्याचं ब्रीदवाक्य ठरलेलं आहे. तर मित्रांनो, त्याने जे काही केलेलं आहे त्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, जिद्द केलेली आहे. आणि त्याचं जे आपण सुरुवातीला जे बोललेलो आहोत की बिरदेव डोनेची लव्ह स्टोरी आहे की ज्या लव्ह स्टोरीमुळे आज तो I P S अधिकारी झालेला आहे, तर मग ही खरोखर लव्ह स्टोरी आहे का, क खरोखर तो कुणावरती प्रेम करत होता का? तर हो मित्रांनो, आपण जर विचार केला तर बिरदेव डोनेनी जर आज पुस्तकांवरती त्याच्या अभ्यासावरती जर प्रेम केलं नसतं तर तो आज I P S अधिकारी झालाच नसता. त्यामुळे मी हे वाक्य वापरलेलं आहे की बिरदेव डोनेची लव्ह स्टोरी जी आहे तर ती सोशल मीडियावरती दाखवण्यात येत नाही आहे, तर तीच आपण दाखवणार आहोत. कारण आज जर बिरदेव डोनेनी अभ्यासावरती, त्याच्या पुस्तकांवरती, त्याच्या धैर्यावरती, त्याच्या जिद्दीवरती जर प्रेम केलं नसतं तर आज तो I P S अधिकारी झालाच नसता. त्यामुळे मुलांनो, इकडे तिकडे प्रेम किंवा ही लव्ह स्टोरी जे आपण म्हणतो ते करण्यापेक्षा आपल्या अभ्यासावरती म्हणजे एक जे काही शालेय विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक खूप छान उदाहरण आहे की त्याने प्रेम केलं, परंतु प्रेम केलं कशावरती, ते अभ्यासावरती केलं, त्याच्या शिक्षणावरती केलं, पुस्तकांवरती केलं आणि त्यामुळे आज तो सक्सेस झालेला आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांसाठी हे काहीतरी शिकण्यासारखं आहे की तुम्ही प्रेम करा, अभ्यासावरती करा, तुमच्या पुस्तकांवरती करा, तुमच्या धैर्यावरती करा, तुमचं जे काही ॲम्बिशन आहे त्या ॲम्बिशनवरती प्रेम करा. तुम्ही कुठलंही ॲम्बिशन वापरा, म्हणजे तुमचं आपण असं म्हणणार नाही की तुम्ही फक्त आणि फक्त I P such बना. आणि तुमचं कुठलंही स्वप्न असू द्या, त्या स्वप्नावरती प्रेम करा, त्या स्वप्न पूर्ण होण्यासाठी जे काही कष्ट करावे लागतील त्या कष्टांवरती प्रेम करा, त्याचा जो मूलभूत पाया आहे त्या मूलभूत पायावरती प्रेम करा. आणि जर तुम्ही असं केलं तर तुम्ही तुमच्या कुठल्याही कुठल्याही प्रयत्न करू तुम्ही त्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं उत्तम उदाहरण आहे बिरदेव डोने. कारण बिरदेव डोनेने पुस्तकांवरती प्रेम केलं, अभ्यासावरती प्रेम केलं, त्याच्या त्याच्यात जे काही स्वप्न होतं त्या स्वप्नांवरती प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमामुळेच आज तो I P S अधिकारी बनलेला आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.